सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या नगावबारी भागातील एम बी आर जलकुंभाच्या व्हॉलला गळती लागल्याने लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली असून नगावबारी परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याने नागरिकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. एकीकडे शहरात चार ते पाच दिवसाआड पाणी पुरवठा होत असताना दुसरीकडे लाखो लिटर पाण्याची नासाडी होत असल्याने नागरिकांनी रोष व्यक्त केला असून धुळे मनपाच्या या गलथान कारभाराचा फटका यामुळे सर्वसामान्य नागरिकांना बसलाय. या जलकुंभाची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. मात्र दुरुस्ती वेळेवर करण्यात न आल्याने लाखो लिटर पाण्याची नासाडी वारंवार होत असल्याने मनपाच्या या गलथान कारभाराचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
हा, बोल बोल.
आज रोजी नगावबारी येथील एम बी आर जलकुंभ येथे अ, पाण्याचे पाईपलाईन लिकेज झाल्यामुळे इथे लाखो लिटर पाणी वायावर गेलेले आहे. आम्ही वारंवार सांगितलं आहे की इथं ही पाईपलाईन जुनी झालेली आहे, तर एम बी आर जलकुंभ येथे बी ते वालमधून एवढे पाणी वाया जाऊ राहिलं, चोवीस तास पाणी चालतं तिथून, चोवीस तास इतकं पाणी वाया जातं लाखो लिटर. वारंवार सांगून देखील साहेब इथे काही नाही येऊन बघून जाता, पण इथे नेहमी पाणी असं वाहण्या जा वाहण्या जाण्याचे नेहमी वारंवार हे चालूच आहे त्यांचं. मग याच्यासाठी कायमस्वरूपी यांनी काहीतरी करायला पाहिजे म्हणून आम्ही आता आमचे जिल्हाध्यक्ष आहेत भाजपचे, त्यांनाही सांगितलं, ते दुपारी पाणी बी करून गेलेत टाकीवर येऊन, पण अधिकाऱ्यांना काही बोलवलं तरी ते आले नाहीत. आता माझी एकच विनंती आहे पालिका प्रशासनाला की लवकरात लवकर याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला आहे, पाणी वाहण्या जा पाण्याचे लिकेज बंद नाही केले तर मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात येईल.